Ahmednagar कॉलेज येथील विद्युत महावितरण कार्यालय शेजारी असलेल्या हाजी हसन शहा कादरी कब्रस्तान येथे अनेक भाविक दर्शनासाठी ये जा करत असून या ठिकाणी रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली, परंतु अर्धा रस्ता पूर्ण होऊन अर्धा रस्ता खोदलेल्या परिस्थितीत आहे. त्यामुळे तेथे ड्रेनेजचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. रमजान सण असल्याने येथे अनेक मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आणि नमाज पठण करण्यासाठी येतात. त्यामुळे कब्रस्तान परिसर स्वच्छ करण्यात यावा आणि सदर परिसरात रमजान ईद पूर्वी औषध फवारणी करून आणि रस्त्यावरील घाण पाणी साचलेले आहे ते काढून टाकण्यात यावे आणि मुरुम टाकण्यात यावा अशी मागणी स्वप्नील शिंदे यांनी केली. यावेळी मतीन शेख, मोबिन शेख, परवेज शेख, अफान शेख, आकाश कोरे, वैभव पारधे, विशाल झेंडे, सोनू आंग्रे, अनिकेत पारधे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.